वसंत धनावडे यांचा इथे आता द्वितीय क्रमांक बसलेला आहे. तर आज ते द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. तर तुम्हाला आज कसं काय वाटतंय?
आज आनंद वाटतोय. आम्ही म्हणजे भरपूर दिवस असे नंबरसाठी करत होतो, पण सलग चारही शर्यतीमध्ये, 4-5 शर्यतीमध्ये सलग गुलाल बैलांनी काय सोडलेला आहे.
गुलाल मारलेला आहे, गुलाल मारलेला.
कायम कायम गुलाल, आनंद आहे.
तर आजचा आनंद काय वेगळाच आहे, वेगळाच आहे.
अतिशय अतिशय वेगळाच आहे.
तर ह्याच्या आधी किती काय आपले नंबर वगैरे काय बसले होते?
याच्या अगोदर आपण म्हणजे आयुष्यभर 40 वर्ष आपण शर्यती क्षेत्रात आणि 40 वर्षच आपण आणि 40 वर्ष आपण नंबरच घेतो.
म्हणजे 40 वर्ष या शर्यत क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात. म्हणजे फायनल वगैरे कधी काय बसला होता का?
भरपूर फायनल असा किती म्हणजे हिसाब नाही असा फायनल.
तरी कितीपर्यंत?
100च्या वरती फायनल मारले 40 वर्ष.
100.
आता
पिंटे शेट पण आपल्या बरोबर आहेत. तर आज काय सांगाल यांचा आज द्वितीय क्रमांक बसलेला आहे.
आज तसं म्हणाल तर बाबा आज बरीच वर्ष या शर्यतीत आहेत, म्हणजे आम्ही नव्हतो बैलगाडी क्षेत्रात, नंतर आमचे भाऊजी आहेत.
बैलगाडी क्षेत्रामध्ये आहेत.
म्हणजे बाबांसाठी गुलाल हा काही नवीन विषय नाही, कुणी पाहिला नसेल तेवढा बाबांनी उधळून मोकळे झालेले आहेत.
नवीन नाहीये, बरोबर. उधळून मोकळे आले.
आणि ही बाबांची परंपरा आज भाऊजी चालवत आहेत, भाऊजींसोबत मी आहे. आम्ही म्हणजे असं हा क्षेत्र चालूच राहिलेला आहे, जोपर्यंत आम्ही सगळे तोपर्यंत चालूच राहणार आणि ह्याच्या पुढे गुलाल घेत राहणार.
चालूच राहणार आहे, चालूच
आत्ताही घेतलाय, आता चालूच केलेला आहे आणि ह्याच्या पुढे गुलाल घेतच राहणार.
घेत राहणार.
फक्त संयम पाहिजे आणि संयमाने सगळ्या गोष्टी होणार, हा होऊ शकत नाही.
संयम पाहिजे, संयमाशिवाय काय होऊ शकत नाही. आणि बैलगाडी क्षेत्र हे असंच आहे.
आणि आज बाबांची शिकवण आहे, संयम ठेवा, सगळं काही सुरळीत होणार.
सगळं काही सुरळीत होईल.
हा
मेहनतीचं फळ हे मिळणार मिळणार.
हा मिळणार मिळणार मिळणार.
तर तुमचं अभिनंदन. आज तुमचा नंबर बसलेला आहे आणि असंच नंबर बसला. अलिबागला बसला होता.
परवा अलिबागला नागाव बंदर मध्ये म्हणजे चांगल्या सेमी फायनलच्या गटामध्ये बैल आपली नंबरला धावली.
कितवा काय बसला होता त्यावेळेला?
चौथा नंबर लागला तिथे अलिबागमध्ये मारला परवाच्या दिवशी शुक्रवारी.
चौथा नंबर अलिबाग मध्ये मारला होता. किती काय पॉईंट किती पॉईंट?
हा तिथे 4 मिनिट म्हणजे भरपूर आपल्यापेक्षा 4 पट अंतर असं मोठ्या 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 घेतल्यापेक्षा तिथं नंबर मारला वेगात.
म्हणजे मोठं मकान मोठं असतं इथल्यापेक्षा. तिथं सुद्धा तुम्ही नंबर मारला होता, म्हणजे इतकी बैल तुमची टॉपची आहेत. तर अभिनंदन आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you,
असंच तुमचे नंबर बसत राहू देत आणि तुमचं नाव लौकिक करू देत.
thank you.